उत्पन्न बाजार समितीमध्ये निवडणूक झाली आहे. काय सांगाल?
खामगाव कृषी उत्पन्न बाजार समिती मध्ये सर्व घटकांच्या विकासासाठी सातत्यानं प्रयत्न केलेत, म्हणून मागील पंचवीस वर्षापासून काँग्रेसच्या आधिपत्याखाली ही काँग् ही कृषी उत्पन्न बाजार समिती होती. परंतु ही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ही चांगली चालत असताना येथील काही राजकारणापोटी मागील दोन हजार चौदा नंतर या कृषी उत्पन्न बाजार समितीची विकास कामे शंभर कोटीच्या वर यांचं डिपॉझिट आहे. ते डिपॉझिट असताना देखील शासनाचा एक रुपया आम्हाला नसताना देखील काही मंडळींनी जाणून बुजून पणन खात्याच्या माध्यमातून ती विकास कामे होऊ दिली नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये शर्तीची आमच्या विरोधकांनी प्रयत्न केल्यानंतर देखील आमचं पॅनल प्रचंड मताधिक्याने आलं. असं असताना शेतकरी, शेतमजूर, व्यापाऱ्यांची कामे होत नव्हती, विकास कामाला खीळ बसली होती. आणि मी जोपर्यंत मंत्री आहे तोपर्यंत विकास कामे होणार नाही अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जात होत्या. दोन अत्यंत बकवास स्वरूपाचे गुन्हे राजकीय फायदा घेऊन आमच्या संचालक बांधवांवर दाखल करण्यात आले होते. अशी परिस्थिती होती. जेव्हा सभापतीची निवडणूक झाली, अडीच वर्षानंतर सभापती बदलावा हे आमचं फायनल झालं होतं. अडीच वर्ष आत्ताच आठ पंधरा दिवसा अगोदर झाले. सभापतींचा राजीनामा तयार होता, परंतु राजीनामा दिल्यानंतर सभापती कोण ते आमचं ठरलं होतं. परंतु काही दडपशाही, त्यानंतर काही आमिषे या माध्यमातून विकासाची कामे होणार, या माध्यमातून ज्यांच्या विचारसरणी एकमेकाच्या विरोधात आहे अशी सर्व मंडळी एकत्र जमली. काहींना प्रेशरमध्ये, कुणाला धमकवून, कुणाला अशी जमली. ती जमल्यानंतर बारांचा आकडा जो असतो अविश्वास प्रस्तावासाठी, तो अविश्वास प्रस्तावासाठी दाखल केला. मला आमची जी मंडळी आहे त्यामध्ये जे काँग्रेसचे दहा सदस्य होते त्यांच्यावर आजही विश्वास आहे, परंतु त्यांना सभापती व्हायचं होतं, आणखीन परिस्थिती विकास कामे होत नव्हती, म्हणून त्यांनी कदाचित हा निर्णय घेतला असेल. असो, आताही मी नेहमी सांगतो तुम्हाला, जे होतं चांगल्यासाठी होतं. आणि बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना, ज्या लोकांनी या आमच्या संचालकांना पाळण्यासाठी पूर्ण प्रयत्न केले, त्यांच्यावर खोट्या केसेस केल्या, असं असताना देखील ते येऊन विक्षिप्त लोकांच्या हातात ही सत्ता होती. आता विक्षिप्त कोण आहे?
आपल्या या विधानसभा मतदारसंघामध्ये हे त्यांना माहीत आहे. ज्यांनी ज्यांच्या विरोधामध्ये काम केल्यानंतर देखील पॅनलच्या ते आज श्रेय घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत आहे. ही बाब निश्चित रूपानं खेदजनक आहे. या प्रसंगी मी आपल्याला एवढंच सांगेल की राजकारणामध्ये शय प्रतिशय हे होत असतं, परंतु मला पूर्ण आत्मविश्वास आहे की नेहमी विजय हा सत्याचा होत असतो. आज देखील पूर्ण दडपण, पोलीसशाही, दंडुकेशाही, मोठ्या प्रमाणात पोलीस आणि येथील कामगार मंत्र्याला तिथपर्यंत यावं लागलं, वरपर्यंत जाऊन अधिकाऱ्यांना सांगावं लागलं, सर्वांना एका ठिकाणी ठेवण्यासाठी प्रचंड धावपळ करावी लागली. यामध्येच आमचा विजय आहे. आज राहिला प्रश्न आता सभापती कोण होतो, काय होतो, अनेक लोकांना गाजरं दिलेली आहे, अनेकांना आमिषे दिलेली आहे. आता घोडा मैदान समोर आहे. मी आज देखील आशावादी आहे. आमचा काँग्रेसचा जर कोणी सभापती होत असेल तर त्याला आम्ही मदत करू, परंतु भाजपच्या पाठिंबाने जर कोणी उभा राहत असेल तर त्याला निश्चित रूपानं आमचा सभापती करण्यासाठी पूर्ण शक्तीनिशी आम्ही प्रयत्न करू व परत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच झेंडा या समितीवर राहावा यासाठी पूर्ण शक्तीनिशी प्रयत्न करू. राहिला प्रश्न, ही मंडळी एकत्र का आली? येथील लोकप्रतिनिधी त्यांनी खाजगी व्यापारपेठ काढण्यासाठी प्रयत्नांची सुरुवात, ही चांगली बाजारपेठ संपवावी व त्यांच्या बाजारपेठमध्ये सर्व जे घटक आहेत ते तिथं जावेत म्हणून ही बाजार समिती त्यांच्या ताब्यामध्ये असली तर इथं माल मालाची आवक कमी होईल, त्यांच्या बाजार समिती जास्त होईल. ही बाजार समिती परत खिळखिळी करावी व त्या माध्यमातून जेव्हा आम्ही बाजार समिती पंचवीस वर्षापूर्वी ताब्यामध्ये घेतली होती, एकही रुपयाचं या ठिकाणी डिपॉझिट नव्हतं. दारूच्या बाटल्या, पार्ट्या अशी दयनीय परिस्थिती होती. आम्ही लोकांची सेवा केली, लोकांच्या सर्व घटकांना विश्वास संपादन करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले, म्हणूनच बाजार समिती आमच्याकडे आहे. आता फक्त जो कोणी सभापती होईल त्यांना मला एवढीच विनंती करायची आहे की आपण काँग्रेसच्या माध्यमातून निवडून आलो, त्यांच्या विरोधात निवडून आलो, अशांचा जर सोबत आपण राहाल तर निश्चित रूपानं तुमचा विश्वासघात झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शेतकरी शेतमजूर जी संस्था आहे त्याचा पूर्ण वैभव जे आहे आज जो आज खामगाव शहरामध्ये खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीबद्दल जो विश्वास आहे तो टिकवण्यासाठी असे खंडणी बहादरांच्या हातामध्ये या अशा अवैध धंदे करणाऱ्यांच्या हातामध्ये ही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाऊ नये यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न राहील व तो मी शेवटपर्यंत करेल.